Balbharati कथा विश्व. जिकडे तिकडे पाणीच पाणी. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे, झुळझुळणारे गवत पोपटी, लवलवणारे तुरे. नवी लकाकी झाडांवरती, सुखात पाने फुले नाहती. पाऊस वारा झेलीत जाती, भिरभिरती पाखरे. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे. हसत भिजती निळसर डोंगर, उड्या त्यातुनी घेती निर्झर. कडे कपारी रानो राणी, नाद नाचरा भरे. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे. मध्येच घेता वारा उसळी, जरी जरी ढगांची तुटे साखळी. हिरव्या रानी ऊन बागडे, हरिणापरी गोजिरे. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे. कवी शंकर वैद्य. शंकर वैद्य यांची ही कविता जिकडे तिकडे पाणीच पाणी. छान अशी कविता इयत्ता तिसरीमधली. तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा. धन्यवाद.